Fact Check: मुलांना महिन्याला 4000 रुपये, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनाचे मेसेज व्हायरल, नेमके सत्य काय? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. राज्य सरकार नागरिकांसाठी अनेक योजना राबवतात. या योजनांबाबतचे मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मेसेज व्हायरल होत आहे. या योजनेत मुलांना दर महिन्याला 4000 रुपये दिले जातात असे सांगितले जातात, परंतु अशी कोणतीही योजना राज्यात राबवण्यात आली नसल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केले आहे. अशी कोणतीही योजना महाराष्ट्रात राबवण्यात आलेली नाही. कोणत्याही पोस्टला बळी पडू नका असे आवाहन करण्यात आले आहे. सोशल मीडियावर मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेच्या नावाने मेसेज व्हायरल होत आहे. यामध्ये 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे दोन्ही पालक अथवा एक पालकाचा मृत्यू झाला असेल तर त्यांना आर्थिक मदत मिळते. अशा मुलांना दर महिन्याला 4000 रुपये दिले जातात. या योजनेसाठी अर्ज कसा करावा याबाबतही माहिती देण्यात आली आहे. हा मेसेज तुफान व्हायरल होत आहे. या योजनेबाबत लोकांनी सरकारी कार्यालयात जाऊन माहिती देखील विचारली आहे. महिला व बालविकास विभागाने याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना नावाने कोणतीही योजना अस्तित्वात नाही. या सर्व अफवा आहे, त्यावर विश्वास ठेवू नका. तुमचे आर्थिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. बाल आशीर्वाद योजना हा महाराष्ट्रात राबवली जात नाही. इतर राज्यांमध्ये ही योजना राबवली जात आहे. या योजनेत मुलांना दर महिन्याला 4000 रुपये मिळतात, जेणेकरून त्यांचे पुढचे भविष्य चांगले व्हावे. या योजनेचा मेसेज महाराष्ट्रात व्हायरल होत आहे, मात्र महाराष्ट्रात अशी कोणतीही योजना राबवलेली नाही. धन्यवाद.